तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडवर किंवा नवर्‍यावर किती पण नजर ठेवा, पण जर त्याला दुसऱ्या मुलींशी बोलायचं आहे तर तो बोलणारच. कामावर गेल्यावर बोलणार, व्हॉट्सअपवर बोलणार, इन्स्टावर बोलणार, गुगल पेवर बोलणार, जिथे मिळेल तिथे बोलणार. आणि घरी यायच्या आधी चॅट हिस्ट्री डिलीट मारून येणार, कॉल हिस्ट्री डिलीट मारून येणार. हां, आणि तुमच्याशी असा प्रेमाने वागणार ना, तसं काय दिवसभर ह्याने काय काशी केली ना वाशीला जाऊन, ती कळणारच नाही तुम्हाला. आता बोलाल ह्याच्यावर उपाय काय? त्याचा मोबाईल हॅक करा. थोड्या दिवसांनी काहीतरी टेक्नॉलॉजी निघणारच आहे की ह्याच्या बॉडीमध्ये काहीतरी चिप बसवून हा दिवसभर काय करतो आणि काय नाही ना, त्या खबरी भेटणार आपल्याला. तोपर्यंत विश्वास ठेवू नका नवर्‍यावर, बॉयफ्रेंडवर. त्याला काशी करायची आहे तो करणारच खरंच.